श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्तांनो, आज देव तुम्हाला एक नवीन संदेश देण्यासाठी आली आहे. त्यामुळे देवांच्या आजच्या संदेशाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही देवांच्या संदेशाकडे दुर्लक्ष कराल तर आयुष्यात जे सुख तुम्हाला देव देणार आहेत, जे चमत्कार तुमच्यासोबत घडणार आहेत ते तुम्ही प्रत्यक्षात गमावून बसाल. त्यामुळे आजचा हा मामांचा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, तू मागत राहा, मी देत राहील. शेवटी तू वचन फक्त मला एक दे, तू माझी साथ केव्हा सोडणार नाहीस. विश्वास ठेव, कर्म चांगले असल्यास मी तुला कधी सोडत नाही. पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण ही कसेही किंवा कोठेही केले तरी बाळू मामा पूर्णपणे पाहतच असतात. म्हणून म्हणा श्री संत सद्गुरू बाळू मामा. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला कधी लहान समज पूर्णपणे असल्याची जाणीव होऊ देत नाही. वाईट वेळेस साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेस सा वेळेत साथ देऊन तुझी चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नको. लक्षात ठेव, वाईट वेळ बदलते, पण त्यासाठी तुला स्वतःला बदलावे लागेल. मामा सांगतात, कोणतेही कोणतंही कारण असो, रागावू नको, चिडू नको, मोठ्याने बोलू नको, मन शांत ठेव, विचार कर. त्रास फक्त तुलाच, तुला सुख फक्त तुलाच, मन शांती शांती सुख तुलाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुझे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुझ्या विचारात आहे. म्हणून विचार बदल म्हणजे नशीब बदलेल. विश्वास ठेवा, नशीब बदलायला फारसा वेळ लागत नाही. फक्त तुम्हाला विचार सकारात्मक ठेवण्याची गरज आहे. त्यामुळे आत्ताच विचार तुमचे सकारात्मक ठेवा. मामा म्हणतात, दुसऱ्याचं मन दुखावून मिळवलेले सुख कधीच आयुष्यभर बनू शकत नाही. म्हणून पूर्णपणे दुसऱ्याचं मन दुखावून तुमचं जीवन सुखी जर तुम्ही करत असाल तर हे चुकीचं आहे. कधी कोणाच्या डोळ्यांमध्ये पाणी येऊ देऊ नये. हसवता नाही आले तरी अश्रूंचे कारण होऊ नये. तुम्ही देवाची भक्ती करतात पूर्णपणे हे तुम्हाला देखील ठाऊक असेल. मग तुम्ही काळजी करू नका, प्रत्यक्ष देव तुमच्या सोबत आहे.
बाळूमामा म्हणतात, जो माझ्या दिशेला चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. अर्थतेने मला साथ घाल, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. जर तू चुकत नस नसशील तर काही सिद्ध करण्याची गरज नाही. फक्त शांत राहून पूर्णपणे मामांचे जप करा. वेळ काळ स्वतःच तुम्हाला साथ देईल. मामा म्हणतात, तू कोणाला फसवू नको, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक कधी होऊ देणार नाही. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश त्याचा परिचय पूर्णपणे करून देतो. त्याचप्रमाणे तू स्वतःविषयी काहीच बोलू नको. उत्तम कर्म करत राहा, लोक लोकच तुझा परिचय देत राहतील. उत्तम कर्म करशील तरच आयुष्यात पुढे जाशील, ही गोष्ट विश्वास पूर्णपणे तुझा असू दे. लक्षात ठेव, किती दिवसाचे असते हे आयुष्य, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे देवांशिवाय कोणाला ठाऊक नाही. घाबरू नको, देव प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहेत. फक्त देवांना अर्थतेने साथ घाल, देव तुला कधी धोका देणार नाही. मामा म्हणतात, पूर्णपणे दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ पूर्णपणे संस्कार, समज आणि मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की दुसऱ्यांचे हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही, कारण मी त्याच्या सोबत असतो. देव म्हणतात, नेहमीप्रमाणे माझ्यावर विश्वास पूर्णपणे ठेव आणि तुझे ध्येय प्रत्यक्षात प्राप्त कर. बाळू मामांना एकच म्हणा, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझ्या सर्व विश सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री संत सद्गुरू बाळू मामा, दुःख आले तर बाळू मामा, संकट आले तर बाळू मामा, आनंद झाला तरी देखील बाळू मामा. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहे, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे. पूर्णत्व हे तुम्ही देवांपुढे गेल्यानंतर नक्की म्हणा. मग पहा देव कशा प्रकारे तुमची मदत करतील. विश्वास ठेवा. तुम्हाला देवांवर विश्वास ठेवायचा आहे. कोणाचे सुख बघून ते तुमच्या वाट्याला का नाही म्हणून पूर्णपणे असमाधानी राहू नये. जो व्यक्ती समाधान नसतो तो व्यक्ती आयुष्यात काही करू शकत नाही. लक्षात ठेवा, आयुष्यात घडून गेलेल्या वाईट गोष्टींना सारखे मागे वळून न पाहता भविष्यात समोर येणाऱ्या सुंदर गोष्टींना पाहावे. कदाचित पूर्णपणे याकरिताच परमेश्वराचे डोळे पूर्णपणे शरीरात मागे न देता पुढे दिली आहेत. लक्षात ठेवा, परमेश्वरांनी तुम्हाला डोळे पुढे का दिले आहे तुम्हाला ठाऊक आहे का? कारण प्रत्येकाने आपले आयुष्य पुढे पाहत जावे. प्रत्यक्ष भूतकाळांना पाहू नये. जे झालं ते झालं, मात्र भविष्यात तुमच्यासाठी काय देवानी रोखून ठेवले आहे ते प्रत्यक्ष पहा आणि पुढे पाऊल टाकत चला. देव म्हणता, स्वतःला जिंकायचे असेल तर डोक्याचा वापर कर, इतरांना जिंकायचे असेल तर पूर्णपणे डोक्याचाच वापर कर. नशिबापेक्षा कर्तृत्वा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ तुझ्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. जो संघर्ष करतो तोच टिकतो. मामा म्हणतात, जीवन अगदी सरळ आणि साधी आहे. ओझे आहे तर ते फक्त गरजांचेच ओझे आहे आणि तुझे ते ओझे मी पूर्णत्व नष्ट करीन. माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. लक्षात असू दे, वचन देण्यापेक्षा जास्त अवघड असते दिलेले वचन जीवनभर टिकवणे. निघून गेलेला क्षण कधी परत आणता येत नाही, त्यामुळे आता क्षण आहे, काहीतरी कर, संघर्ष कर. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणे महत्त्वपूर्ण आहे, मग तो पैसा असो किंवा व्यक्ती. देव म्हणतात, आजचा माझा हा दैवी संदेश तुझ्यापर्यंत आला असेल तर याला अजिबात दुर्लक्ष कमून करू नको. जर तुमचा देवांच्या शक्तींवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश शेअर करा. विश्वास ठेवा, देवांनी तुमच्यासाठीच आजचा हा दैवी संदेश पाठवला आहे. प्रत्येकजण तुला समजून घेईल हे आवश्यक नाही, कारण वजन काटा फक्त वजन सांगू शकतो, तो क्वालिटी नाही. लक्षात ठेव, आयुष्य कधीच सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं पूर्णपणे थोडं संयम ठेवून, थोडं सहन करून आणि भरपूर काही दुर्लक्षित करून. लक्षात ठेवा, जीवन पूर्णपणे तुमचं नक्कीच बदलणार. फक्त स्वा पूर्णपणे स्वार्थ सोडा आणि देवांवर विश्वास ठेवा. वाईट वेळेस साथ सोडलेल्या प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत तुझी साथ देऊन तुझी चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नको. उपवास कर किंवा नको करू, तुझी मर्जी. जिभेवर पूर्णपणे ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझा मोह आवर. मला नक्की विजय मिळव मिळव तू रोज मठात जा किंवा नको जाऊ, ही तुझी इच्छा. जिथे ना तर नतमस्तक झाला नाही तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र नक्की विजय मिळव. लक्षात ठेव, तुझा अहंकार तुला नष्ट करील. फक्त अहंकार पूर्णपणे नष्ट कर.
देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, फायदा घेणारे घेत राहतील. तू ना तत्व बदलायचे न निष्ठा ठेवायचे, तो फक्त ठेवायचा फक्त आणि फक्त संयम. कारण गमावणाऱ्याला पण कळेल त्यांनी काय गमावलं आहे. काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, जे पूर्णपणे बदलता येईल ते बदल, जे बदलता येत नाही त्याच्या नादी लागू नको, मी पूर्ण बदलून ठेवेल. पायाचा पूर्णपणे चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमलं तरी एकदा मनापासून श्री संत सद्गुरू बाळू मामा म्हणा. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याला अडचणी आयुष्यभर संपवत संपत नाही. स्वामी पूर्णपणे मामांवर नेहमी निशंक विश्वास ठेवा. उशीर होईल पण सगळं चांगलं होईल. तुला जे पाहिजे तसंच होईल. दिवस पूर्णपणे वाईट आहे, आयुष्य नाही. लक्षात ठेव, कधी कधी आयुष्यामध्ये सुख दुःख यातना महान पूर्णपणे सहन कराव्या लागतात. कितीही मोठ्या अडचणी असल्या तरी तुला सहन कराव्या लागतील. कधीच कोणाच्या डोळ्यांमध्ये पाणी येऊ दे येऊ देऊ नये. हसवता नाही आले तरी अश्रूंचे कारण होऊ दे होऊ नये. मी का बोलू, मी का पूर्णपणे बोलू, मी का कमीपणा घेऊ, मी का नेमते घेऊ, मी का नेहमी समजून घ्यायचं, मी का कमी आहे का, असे बरे सारे पूर्णत्व मी आहे मी आहे जे आयुष्यात पूर्णपणे विष काळवतात. म्हणूनच मीपणा सोड व पूर्णपणे आयुष्यात संघर्ष कर. देव म्हणतात, दुसऱ्याच्या ता पूर्णपणे ताटातलं हिसकावून खाण्यात काही मजा नाही. तुझ्या ताटातलं दुसऱ्याला दे, नक्की आनंद मिळे मिळेल. समतोल मनासारखे कोणते व्रत नाही, समाधानासारखे कोणते सुख नाही, लोभासारखा कोणता आजार नाही आणि दह्यासारखे कोणते पुण्य नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणीने सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी पा माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. प्रेमळ भक्ता, तू काळजी करण्यात आयुष्य घालवत आहे, त्यामुळे ते थांबव.
अनुभव आलेल्या काही लोकांचीही पूर्णपणे भावना असते, कोणाला सांगायचे नाही हे माझे व्यक् वैयक्तिक अनुभव आहे. तर कोणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धालू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव घेता घेतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरी तुम्हाला खूप मोठे पुण्य मिळेल. व्यसनाकडे पूर्णपणे वळविणारे खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतील. तुम्ही त्यांच्यातले व्हा. लक्षात ठेवा, देव म्हणतात चिंता करू नको. या ब्रह्मांड ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ नाही शकत. असं कोणतेही संकट नाही जे आम्ही थोपवू शकत नाही. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही पूर्णपणे शमू नाही शकत. पण तुझ्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील. संकटासमोर निर्धाराने उभा राहू शकशील. वादळात निर्भीड निर्भीडपणाने शिरू शकशील. भले मग तुला पूर्णपणे चालता येत नसलं तरी चालेल, फक्त पायाला शिकवू बो शिकू. बोलत येत नसेल तर गरजांना करायला शिकू. पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी पूर्णपणे घ्यायला शिकू. दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. पण फक्त विश्वास ठेव. प्रत्यक्ष विश्वास ठेवणारा तोच पुढे जातो. कोणीही जर विनाकारण तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल तर राग व्यक्त करू नका. कारण राग व्यक्त करत असेल तर फक्त शांत राहा. कारण जर जळायलाच काही नसेल तर पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझून जाते. लक्षात ठेव, पूर्णपणे स्वतःच्या हातून जेव्हा एखादं गज गरजवंतांचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच तुझ्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. अडचणी तुझ्या जीवनात नाही तर अडचणी पूर्णपणे तुझ्या मनात आहेत. आधी त्या प्रत्यक्ष बाहेर काढ. घरातून बाहेर पडताना तुझ्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पड आणि घरी परत आल्यावर देवाचं दर्शन घे, कारण तो भगवंत तू घरी यायची वाट पाहत असतो. तुझ्या घरी असताना नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा घ देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वर तुम्ही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्या हातात आहे.
मामा म्हणतात, गर्व करू नको. गर्व केल्याने काही प्राप्त होणार नाही. त्या त्या जागी नम्रता आणि चांग दयाळूपणा ठेव, प्रत्यक्ष जीवन आनंदी होऊन जाईल. जर आजचा हा देवांचा संदेश तुम्ही पूर्ण ऐकला असाल तर एकदा कमेंटमध्ये टाईप करा, होय, आम्ही संपूर्ण संदेश ऐकण्यासाठी वेळ दिला आहे. धन्यवाद. भेटू असंच एका नवीन संदेशासह. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.